सामाजिक जीवनामध्ये काम करताना काय बघा, कोण फुलं टाकत नाही, लोकशाही चांगल्याला बी लोक शिवाय घालतात. तर मी आता भांडकुदळाची समाजासाठी
तुम्ही तुम्ही म्हणाले आता लोकमान्यत राडा होणार, कसा राडा करायचा?
नवीन नवीन गोष्ट
ते आता मी हळूहळू एकदम काय एका दिवसात काय होणार आहे का, ते आता सांगितलं की हा ते
हा, कोण आहे त्याच्यामध्ये?
कोण आहे?
सगळं आता झालं.
त्याच्यात कोण आहे?
आता तो एक
तिथं स्थानिक आमदारांकडून असं सांगितलं जातं की माजी आमदार जाणून बुजून तिथल्या लोकांची दिशाभूल करतात लोकमान्य नगर, असं आमदारांचं म्हणणं आहे.
नाही नाही मी काहीच करत नाही, माझे काही संबंध नाही. माझ्या मम्मी परत परत एकदा सांगतो, लोकमान्य नगर काय आज झालं का? डेव्हलपमेंटची आज चर्चा आहे का? ह्याच्या मागं आमचे बापट साहेब होते, आमच्या मुक्ताताई होत्या, वसंत थोरात होते, उल्हास काळोखे होते, मी होतो. आता आम्हाला समजलं आहे, समजलं ना असं आहे का? आम्हाला माहिती होतं, पण तिथं डेव्हलपमेंट चालली होती. तिथं आपण बिल्डरच्या मध्ये आणि त्या ज्या, ज्या जी नागरिक त्यांच्यामध्ये जायचं हे माझे संकेत आहे. कारण आता शेवटी संशयाची पाल तुम्हीच अंगावर घेतली, तुम्ही तो प्रकल्प अडवला, पण तुम्ही
नाही भाऊ, तिथे दोन विषय असे आहेत की एक अ, त्यांना रिडेव्हलपमेंट स्वतः करायचं आहे आणि स्थानिक आमदार म्हणतात की म्हाडामार्फत त्यांच्या
एक म्हाडा बिल्डर कोस्टल डेव्हलप.
एक मिनिट, म्हाडाचे नियम आता जे आहेत त्या नियमानुसार त्यांनी तो प्रोजेक्ट चालू केला, त्याच्यामध्ये त्यांनी नियम तोडून केला नाही, हा महत्वाचा भाग आहे.
कस्टल डेव्हलपमेंट करायचं. हम्म.
मग नियम तोडून केला नसेल तर मग त्यांच्या मनात आणि तुमच्या मनात काय करायचं? सोळा एकर जमीन आहे, मग एवढं आहे, मग बिल्डर एवढा आहे, बिल्डर तेवढा आहे, मग मी आणू शकतो आणि मी करू शकतो, करू द्या ना त्यांना.
दोन मत परिवर्तन आहे तिथं लोकांचे.
मग बापट साहेबांना लक्षात नाही आलं का? रवी धंगेकरच्या लक्षात नाही आलं का? मुक्ताताईंच्या लक्षात नाही आलं का? तुमच्याच बरोबर बिल्डरांच्या लक्षात येते. आता पक्षावर बोलायचं नाही आपल्याला, ते विषय संपलेला आहे. पण लोकमान्य नगरमधला जो विषय, म्हाडाचे नियम काय, नियमानुसार त्यांनी प्रोजेक्ट दाखल केलाय, ही वस्तुस्थिती. मग त्या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत घाटे साहेब, मी काय टीका करत नाही, पण त्यांनी याच्यामध्ये त्यांची भूमिका व्यक्त केली पाहिजे. जर चुकत बघा, तुम्हाला द्यायचे अनेक प्रोजेक्ट आहे, ह्या ह्या पद्धतीने तुम्ही काम करा, हा नकाशा हे मला आवडतं, हे पुणेकरांना आवडतं, त्याच्यावर बिल्डिंग बसवा, बैठक बसवा, हा प्रोजेक्ट द्या आणि तो प्रोजेक्ट टप्प्याटप्प्याने करा, का हरकत नाही. उद्या तो बिल्डर आला गेला पळून झालं सगळं, मग काय करणार? सगळे हातच वर ना, लवकर जाऊ ना त्यांच्या घरात, त्यांनी पैसे भरले. आता कोण बिल्डर आला तो मला माहित नाही आणि मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कारण मी म्हाडामध्ये जावा जायचो आमदार असताना, माझ्यासमोर तो प्रोजेक्ट चालला होता. मी त्या कुठल्या बिल्डरला बी फोन नाही, कारण काय करतोय बाबा, कर बाबा, करतात करा तुम्ही, आम्ही कितपत आम्हाला आम्ही लय पद येणारं जाणार असतं, पाच वर्षांनी आम्हाला लोक नंतर विसरून जातात. पण याच्यामध्ये शेवटी समाजामध्ये जनतेला प्राधान्य द्यायला लागतं, त्यांच्या विचाराने बोलावं लागतं. लोकशाहीमध्ये आम्ही आमदार झाले बंद करा पत्र वाढवणं असं नाही होत, तुम्ही त्यांचे विचार घेतले पाहिजे, त्यांच्याशी बोलला पाहिजे, त्यांचं मन समाधान केलं पाहिजे, मग तुम्ही स्टॉपर द्या किंवा काय तुम्हाला नाही वाटलं की चुकीचं आहे, पण त्यांच्याशी सल्ला करा, त्यांची चर्चा करा, बैठक घ्या, त्यांना विचारात घ्या, त्यांना तुम्ही जे काय करताय ते त्यांना समजू द्या, मग त्यांनाही लक्षात आलं चांगलं तर ठीक आहे, नाही तर आपण पॉवर वापरून करा बंद, असं नाही होत.